श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व दत्त भक्तांसाठी, सर्व स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी आनंदाची पर्वणी म्हणजेच दत्त जयंती सप्ताह. आपण दिवाळीसारखीच या सप्ताहाची, या दिवसाची देखील आतुरतेने वाट पाहत असतो. या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये आपल्या सर्व स्वामी भक्तांनी, सर्व दत्त सेवेकरांनी एक सेवा केलीच पाहिजे. आपण जर दत्त सेवेकरी असो किंवा स्वामी सेवेकरी असो तर आपल्या हातून ही सेवा आयुष्यात एकदा का होईना व्हायलाच हवी आणि ती म्हणजे गुरुचरित्राचे पारायण. आपल्या आयुष्यामध्ये आपण या कलियुगात राहताना आपल्याला एवढ्या समस्या भेडसावत असतात, एवढी दुःख असतात, संकटं असतात. आपण पाहतो अनेक ठिकाणी आपल्याला ऐकायला येते, आमच्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नाही, नोकरीत यश मिळत नाही, त्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपण पाहतो कोर्ट कचेऱ्या, तंटे, वादविवाद, घटस्फोट, घरातील व्यक्ती एकमेकांचं न ऐकणे, ह्या अशा गोष्टी आजच्या काळामध्ये, आजच्या या कलियुगामध्ये आपल्याला सर्रास पाहायला मिळत असतात. आपण काही वेळा आपल्या आयुष्याला एवढे कंटाळलेलं असतो, एवढे निराश झालेलं असतो की असं वाटतं की आता आपल्या आयुष्यामध्ये काही करण्यासारखंच नाही आहे, काही राहिलंच नाही आहे, आता आत्महत्याशिवाय मला काही मार्गच नाही, असं आपल्या मनामध्ये बऱ्याच वेळा विचार येतो. एवढे आपण या संकटांना त्रासून गेलेलो असतो. परंतु या सर्व संकटांवरती मात देणारं एकच उत्तर आणि ते म्हणजे गुरुचरित्राचे पारायण. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. हा गुरुचरित्र ग्रंथ साधा नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. हे गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते, परंतु शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी काही नियम पाळण्याची आपल्याला गरज असते. बऱ्याच वेळा आपल्याला ऐकायला येते की गर गुरुचरित्राचे पारायण करणे सोपे नाही, ते खूप कठीण आहे, त्यात खूप नियम असतात, ते खूप कडक असते. परंतु आपल्या मनात जर दृढ इच्छा असेल तर आपल्या हातून हे कार्य, ग्रंथपारायणाचे कार्य स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करून घेतात. आणि तसे पाहायला गेलं तर याचे म जे काही नियम आहेत ते काही एवढे कठीण नाही आहेत. तर हे पारायण करताना शास्त्रशुद्ध सप्ताहामध्ये आपण जे पारायण करतो सात दिवसाचे, तर हे पारायण करताना आपण कोणकोणते नियम पाळायचे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुचरित्राचा सप्ताह करताना शक्यतो त्याचा प्रारंभ आपण शनिवारी आणि सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे, म्हणून त्याचा प्रारंभ शक्यतो शुक्रवारी करावा. आपल्याला जेव्हा गुरुचरित्राचे पारायण करायचे असेल तेव्हा गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी आपल्याला एक गाय आणि चार कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे.
कारण चार कुत्रे हे चार वेदांचे प्रतीक आहेत, तर गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे. आपल्या हातून हे गुरुचरित्राचे पारायण निर्विघ्नपणे पार पाडावे आणि ते पारायण करण्यासाठी या वेदांची आणि पृथ्वी मातेची आपल्याला परवानगी असावी म्हणून यांना हा नैवेद्य खाऊ घालायचा असतो. तसेच गुरुचरित्राचे पारायण करताना आपण जिथे बसणार आहोत तिथे ती जागा आपल्याला आपलं तोंड पूर्व किंवा उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. म्हणजे जागा अशी निवडायची की आपलं तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला आलं पाहिजे. आता गुरुचरित्राचे पारायण करायला कोणत्या वेळेत करावे? तर गुरुचरित्राचे पारायण कर आपण पहाटे तीन वाजल्यापासून संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत करू शकतो. तुम्हाला शक्य असेल तर पहाटेच्या वेळी जेव्हा आपले मन शांत असते, एकाग्र असते, अशा वेळी तुम्ही हे पारायण करू शकता. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार वेळ ठरवू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांची भिक्षेची असल्याने यावेळेस पारायण वाचन बंद ठेवायचे असते. बाकी तुम्ही पहाटे तीन वाजल्यापासून संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत कधीही पारायण करू शकता. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची असते आणि ती म्हणजे आपण पहिल्या दिवशी ज्या वेळेला पारायण करणार आहोत त्याच वेळेला आपल्याला इतर दिवशीही पारायण करायचे आहे. म्हणजे समजा तुम्ही सकाळी सहा वाजता जर पारायण करत असाल तर तुम्हाला बाकी दिवसही सकाळी सहा वाजताच पारायण करायचे आहे. आपल्याला एकच वेळ या पारायणासाठी ठेवायची आहे. आता हे पारायण कोणी करावे? तर हे पारायण स्त्री, पुरुष, विधवा महिला, मुली, मुले कोणीही केले तरी देखील चालते. गुरुचरित्र पारायणातील आणखीन एक महत्त्वाचा नियम तो म्हणजे या कालावधीमध्ये, गुरुचरित्राच्या वाचनाच्या कालावधीमध्ये परान्न घेऊ नये. म्हणजे कोणाकडेही दुसऱ्या व्यक्तींचे अन्न दिलेले अन्न खाऊ नये. आपली आई, पत्नी किंवा बहीण असेल तर त्यांच्या हातचं अन्न खाण्यास काही हरकत नाही. यावेळेस उपवास करायचा नाही आहे. बरेच लोक म्हणतात की अरे गुरुचरित्राचे पारायण आहे मग त्याचा उपवास धरायचा असतो, परंतु यावेळेस उपवास करण्याची गरज नसते. दोन्ही वेळेस एक धान्य फराळ करावा. एक धान्य फराळ म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही जे काही खाल तेच तुम्हाला सात दिवस खायचे आहे. म्हणजे पहिल्या दिवशी जर तुम्ही गव्हाची पोळी खात असाल तर तुम्हाला सात दिवस दोन्ही वेळेला गव्हाची पोळीच खायची आहे. किंवा ज्वारीची किंवा बाजरीची भाकर खाल्ली असेल पहिल्या दिवशी तर तुम्हाला सात दिवस तीच भा तशीच भाकरी खायची आहे. बाकी तुम्ही भाजी कोणतीही खाऊ शकता. भात खाऊ नका. शक्यतो भात खाल्ल्याने आपल्याला सुस्ती येते, त्याच्यामुळे भात खाणे शक्यतो टाळावे. काही समस्या असल्यास आपण स्वखर्चाने देखील बाहेरून अन्न विकत आणून खाऊ शकतो. एखाद्याच्या घरामध्ये स्वयंपाक करण्यासाठी कोणी नाही आहे आणि त्यांनी पारायण केले असेल तर अशा वेळेस त्यांनी स्वखर्चाने बाहेरून अन्न विकत आणून खाल्लेले चालेल.
त्याचप्रमाणे गुरुचरित्राच्या वाचनाच्या कालावधीत जर पुरुष पारायण करत असतील तर त्यांनी दाढी वाढवायची नाही, स्वतःच्या हाताने दाढी करावी. या काळामध्ये चामड्याच्या चप्पलांऐवजी रबरी चप्पल जोड किंवा नायलॉनचे चप्पल असतात ते वापरावेत, म्हणजे फक्त चामड्याचे जोड आपल्याला वापरायचे नाही आहेत. या गुरुचरित्राच्या कालावधीमध्ये आपल्याला कडक ब्रह्मचर्य पाळायचे आहे. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृतशौच आणि जननशौच, म्हणजे एखाद्याच्या घरी जर कोणी मृत झाले असेल किंवा एखाद्याच्या घरी एखाद्या बाळाचा जन्म झाला असेल तर अशा घरी आपल्याला जायचे नाही, त्यांच्या अंत्यविधीला जायचं नाही. स्वतःच्या कुटुंबात जर मृतशौच किंवा जननशौच आले तर काय करावे असा प्रश्न आपल्याला पडतो. मृत मरण तर आपल्या हातामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे अचानक मृतशौच आले तर काय करणार? तर अशा वेळेला हे गुरुचरित्राचे पारायण दुसऱ्या कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यायचे, ते अपूर्ण सोडायचे नाही, अर्धवट सोडायचं नाही, ते पारायण दुसऱ्या कोणाकडून तरी ते पूर्ण करून घ्यायचं. या गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळीविषयी अशौच सांभाळायचं आहे. आपल्याला या कालावधीमध्ये गोमूत्राचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडा, कारण आपण बाहेर कामासाठी जात असतो, आपल्याला माहीत नसतं कोण कशा पद्धतीने आहे, त्याच्यामुळे विटाळाचं किंवा काही निगेटिव्ह शक्ती असतात ते आपण गोमूत्र शिंपडून शुद्ध करून घ्यायचे आहेत. आपण घरामध्ये फरशी पुसताना देखील गोमूत्राचा शक्यतो वापर करावा. सकाळ संध्याकाळ गोमूत्र शिंपडून घर स्वच्छ करून घ्यावे. गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करतो, परंतु काही काही लोक संकल्पयुक्त एकवीस दिवसात तीन पारायण करतात, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करतात, असे देखील पद्धती. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करतो आपण, म्हणजे सात दिवस. आता शनिवारी आपण जर सप्ताह चालू केला तर शुक्रवारी आपलं वाचन पूर्ण होतं, परंतु त्याची सांगता त्या व्रताचं पारायणाचे उद्यापन आपण शनिवारी करणार आहोत.
पारायण करताना आपल्याला गादीवर झोपायचे नाही आहे. आपण चटई अंथरून त्याच्यावरती अंथरूण टाकून मग झोपायचे आहे, परंतु गादीवर झोपणे वर्ज्य आहे. त्याचप्रमाणे पारायण करताना आपण जेव्हा पारायण करत असू तेव्हा ते मोठ्याने वाचायचे नाही आहे. आपला आवाज आपल्याला ऐकू येईल अशा पद्धतीने आपल्याला हे पारायण करायचे आहे. एकदम मनातल्या मनात देखील वाचायचे नाही आहे.
गुरुचरित्राचे पारायण करताना रोज आपले रोजचे वाचन करण्यापूर्वी दत्त महाराजांच्या फोटोची पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र.
एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करून गणपती अथर्व शीर्ष वाचून मग आपल्याला पोथी वाचनाला सुरुवात करायची आहे. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराजांना, कुलदेवतेला, श्री स्वामी समर्थ महाराजांना व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता नैवेद्य मांडायचा आहे. ग्रंथाचा जो नैवेद्य आपण करू दाखवू तो नैवेद्य गाईला खाऊ खाऊ घालायचा आहे किंवा स्वतः घ्यावा आणि नंतर मग आपण भोजन घ्यावे. नैवेद्यामध्ये तुम्हाला जमले तर पुरणपोळीचा नैवेद्य करा आणि दत्त महाराजांच्या आवडीच्या घेवड्याच्या शेंगांची भाजी आवर्जून करा. बाकी तुम्ही जर तुम्हाला पुरणपोळी शक्य नसेल तर इतर कोणताही नैवेद्य तुम्ही करू शकता, पण घेवड्याच्या भा शेंगांची भाजी नक्की करा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपली जी नित्यसेवा आहे त्याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. म्हणजे आपली जी नित्यसेवा आहे ती आपण करायचीच आहे आणि नंतर मग आपण हे गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे नियम या सप्ताहामध्ये पाळायचे आहेत. आता हे नियम तर आपण पाहिले, परंतु याचे पारायण करण्याची पद्धत काय आहे? तर आपल्याला पारायण करताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचन करायचे आहे. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय आपल्याला वाचन करायचे आहेत. अशा पद्धतीने हे पारायण आपण या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये करू शकतो किंवा वर्षभर तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी हे संकल्पयुक्त पारायण करू शकता. श्री गुरुचरित्राचं निष्ठापूर्वक पारायण केल्याने आपल्याला अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण, मारण, भानामती इत्यादींनी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन आहे. हे एकमेव गुरुचरित्र असे आहे जे आपल्याला या सर्व संकटातून तारून नेते. गुरुचरित्र हे हवनयुक्तही करता येते. गुरुचरित्र पारायण करताना आपण जेव्हा पारायणाची मांडणी करतो, पारायण वाचन करायला सुरुवात करतो, तेव्हा आपण दोन आसनं मांडायची आहेत. एक आसन स्वतःसाठी आणि एक आसन प्रत्यक्ष श्री दत्तगुरू आपल्या समवेत हे पारायण ऐकण्यासाठी बसले आहेत म्हणून ते आसन दत्तगुरूंसाठी आपल्याला एक मांडायचे आहेत. म्हणजे आपल्याला दोन आसनं या पारायणाच्या काळामध्ये, पारायण करण्याच्या वेळेमध्ये मांडायची आहेत. तर अशा पद्धतीने हे जे काही नियम आहेत हे नियम पाळून आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी किंवा फक्त स्वामींची कृपादृष्टी राहावी यासाठी देखील या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये हे पारायण केलेच पाहिजे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.